जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
हा सर, आज अनेक भागात ठिकठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. सोलापूर असो, धाराशिव असो, परभणी असो, आज या भागात पावसाला सुरुवात झालेली आहे सकाळपासून आणि इथे धुमाकूळ घातलेला आहे पावसाने.
हो. हं, हं.
तर सर, अजून अनेक भागात अजून पाऊस सुरू झालेला नाही आणि अनेक शेतकऱ्यांचे उडीद मूग बाकी आहे सर काढणीस, विदर्भातील असो, मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे असो.
हो.
तर नक्कीच हा पाऊस कधी सुरू होणार आणि कशा प्रकारे राहणार आणि परतीच्या पावसाच्या संदर्भात देखील एक काय अपडेट आहे सर, त्याबाबत सविस्तर माहिती द्यावी.
नक्कीच. आपण ज्या काही तारखा दिल्या आहेत त्या अजून 48 तास बाकी आहे पश्चिम महाराष्ट्राला आणि यावेळी सुद्धा अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर परतीचा जो काही पाऊस असतो तो यांना बरसतच असतो. त्यामुळे यांची चिंता आता जरी पाऊस जाण्याच्या मार्गावरती असला महिनाभराने किंवा 20-25 दिवसांनी, तरी यांची चिंता ह्या 2च दिवसात पूर्ण होऊन जाईल. त्यामुळे त्यांना चिंता करायची काही गरज नाही आहे. कारण की त्यांना सुद्धा माहीत झालंय आता की सोलापूर आणि अक्कलकोट परिसरामध्ये 1-2 घंट्यामध्येच काय पाणी पाणी झालंय, हा परतीच्या पावसाचे असेच धुमाकूळ असतात, ते देखील पाहायला मिळतीलच. आणि विषय असा आहे की आजच्या 11 तारखेचा पाऊस सुद्धा अकोला, अमरावती, हिंगोली या सगळ्या भागांमध्ये आज व्याप्ती पूर्ण करणार आहे. अकोल्याची सुद्धा आज 80 ते 90% व्याप्ती पूर्ण करणार आहे. नांदेडची, हिंगोलीची, यवतमाळची, वसमतची ही सगळी व्याप्ती तो आज पूर्ण करणार आहे 11 सप्टेंबरच्या संध्याकाळपर्यंत. आणि राहिला विषय उद्याच्या 12 तारखेचा, तर 12 तारखेला सिंदखेड राजा परिसर, तुमचा चिखली परिसर हा लवकरच आगमन करणार आहे मध्यरात्री किंवा पहाटेपर्यंत. तर अशा भागांना आणि 13-14 जी तारीख आहे इतर माध्यमांच्या तुलनेमध्ये आपण जे काही लवकर दिलेली होती ही 13 तारीख चांगलीच गजबजणार आहे, ज्यामध्ये दक्षिण महाराष्ट्राचा समावेश हा सर्वाधिक जास्त असणार आहे. यामध्ये नाशिक जिल्हा सुद्धा बऱ्यापैकी ह्यावेळी घेईल, पण नाशिकचे नांदगाव वगैरे भाग, मनमाड थोडीफार कमी अधिक प्रमाणात घेईल. पण यामध्ये सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, लातूर जिल्हा अशा अनेक परिसरामध्ये त्याचा धुमाकूळ आपल्याला पाहायला मिळतोय.
हो सर.
आणि हे 2 दिवस आहे या भागामध्ये, धुळ्यामध्ये, साक्रीमध्ये, अहिल्यानगरमध्ये. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी चिंता करायचं काम नाही. उत्तर दक्षिण वारे वाहतील आणि अशा चांगल्या पद्धतीचा पाऊस यांच्या भागामध्ये पुढे पुढे पडायला सुरुवात होईल. त्यानंतर हा काही लगेच थांबणार नाहीये. परत 15 तारखेला याचा प्रभाव जास्त आहे, त्यांना मागेही सांगितलंय. कोकण किनारपट्टी, कोल्हापूरसह सांगली, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण म्हटलं तरी हरकत नाहीये.
हो सर.
हम्म.
हां, नक्कीच सर. आणि हे जी शेतकऱ्यांसाठी विदर्भातील शेतकऱ्यांचे उडीद काढणीच चालू आहे सर, म्हणजे त्यांची उडीद आलेली आहे, अनेक प्रश्न होते आपल्याला व्हॉट्सअपवरती, तर नक्कीच त्यांची अपडेट घ्या, पाऊस कधी सुरू होणार, कारण की सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे पाऊस आणि त्याच्या बातम्या यायला लागल्या.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यामुळे विदर्भातील अनेक शेतकऱ्यांनी हाच प्रश्न विचारला की आपण जे उडीद शेतकरी आहे, उडीद काढणी झालेलं आहे.
हम्म. हे पहा, त्यांच्या उडीद काढण्याची वेळ आता संपलेली आहे. त्यांनी जर आता काढणी सुरुवात केली ना, तर उडदाचं पीक असं आहे त्याचे गंज घालावे लागतात आणि ते वाळवण्यासाठी आता वीट आणि वादची भूमिका ठेवता येणार नाही.
कारण की आता 12 तारखेपासून ढगाळलेली परिस्थिती, हलका पाऊस, कदाचित आज सुद्धा बुलढाणा जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये मध्यरात्रीपर्यंत तो दाखल होतोय. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी आता घाईघाई करू नका. थोडी 10-12 5-6 दिवसानंतर आपण ते कामाला, सॉरी 21 ते 22 तारखेनंतर थोडी विश्रांतीमध्ये त्या टायमिंगला कामाला सुरुवात केली तरी चालते. पण आता कसं आहे, हे शेतकऱ्यांचं नियोजन आहे, त्यांना थांबा किंवा कामच करा हे मी वैयक्तिक बोलू शकत नाही, कारण की जास्त दिवस जर पाऊस राहिला तर तो खराबही येऊ शकतो मला, आणि काढला तरी बी तो गंज वाहून जाणं किंवा त्यामध्ये भिजणं पाणी हे सगळ्या गोष्टी घडू शकतात. पण तुमच्या नियोजनानुसार आपण वर्षानुवर्ष शेती करतोय, ह्या नियोजनानुसार आपण हे कामं केली ती चालतील. येणारा पाऊस जो आहे 13-14 तारखेपासून हा दिवसभर लागून नाहीये, दुपारनंतर येण्याच्या पद्धतीचा आहे. मग तुम्हाला याच्यामध्ये काय नियोजन करता येईल त्या पद्धतीने नियोजन करू शकता.
हां सर, 12 सप्टेंबर ही तारीख कशी राहील आणि कशा प्रकारे राहील उद्याची?
आता बघा, आता पूर्वेकडनं एक टफ लाईन वरती सरकत येते पूर्वेकडनं, ज्यामध्ये आता सध्या जर आपण पाहिलं आपल्या रेकॉर्डिंगच्या वेळेला तर याच्यामध्ये यवतमाळ, नियर परिसर, अमरावती परिसर सध्या तो घेणं चालू आहे.
हां.
आता वाजलेत बघा 6, तर ह्या टायमिंगनुसार तो अकोल्यापर्यंत व्याप्ती पूर्ण करायला, बुलढाण्यापर्यंत यायला त्याला थोडा टाईम लागणार, जास्त काही टाईम लागणार नाही आहे. म्हणजे तरी रातचे 10-11 वाजेपर्यंत तो दाखल होईल बुलढाण्यामध्ये वगैरे भागांमध्ये. टायमिंगमध्ये 1 तासाचा फरक पडेल, पण अशी परिस्थिती आपल्याला इथे पाहायला मिळते.
हो सर. नक्की सर, शेतकऱ्यांसाठी काय संदेश असेल आपल्या ज्या अंदाजातून, म्हणजे कशा प्रकारे?
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, जे काही पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी आहे जो थोडा चिंतित वाटतोय आपल्याला पाण्याअभावी, तर हे बघा तुम्हाला मी परतीचं पावसाचं आश्वासन दिलेलं आहे, तो हा पाऊस पूर्ण करणारच आहे आणि यंदा दुष्काळ नाहीच हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतोय, कारण की यंदाचा पाऊस दिवाळीपर्यंतही राहण्याची भीती आहे. भलेही परतीचा मान्सून 10-12 ऑक्टोबरला जाईल महाराष्ट्रांना, पण बाकीचे MG वगैरे भाग देखील यामध्ये सामील आहेतच. आणि विषय असा सुद्धा आहे की पाऊस हा मान्सून असेल किंवा परतीचा मान्सून एवढाच मर्यादित राहत नाहीये, आणि परतीचा मान्सून आज आपल्या काही भागांचा पाण्याचा प्रश्न मिटवतो हे तुम्हालाही माहिती आहे.
हो.
त्यामुळे निश्चिंत राहा, हा तुम्हाला माझ्याकडनं सल्ला असेल.
हो सर, नक्कीच सर, धन्यवाद सर. आपण शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे. हा अंदाज शेतकऱ्यांसाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. जे शेतकरी व्हिडिओ पाहत असतील त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर नक्कीच शेअर करावा. आणि तसाच सर, आता आज तुमचा लाईव्ह देखील असेल संध्याकाळी, नक्कीच जर तुम्ही समजा वेळेच्या आत व्हिडिओ जर बघत असाल तर नक्कीच तोडकर सरांच्या चॅनलवर जाऊन लाईव्ह नक्की बघावा.
नक्की, धन्यवाद.
हो सर, चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय शिवराय.